नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी प्रकाश आंबेडकर यांच्या पत्रकार परिषदेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेत बोलताना आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचित याच्यामध्ये युती होणार असल्याचं संकेत त्यांनी दिलेले आहे. आणि त्या पत्रकार परिषदेत बोलताना आंबेडकर म्हणाले की एक तारखेपासून, एक मे पासून ते महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी वंचित आघाडीचे उमेदवार उभे आहेत त्यांचा ते प्रचार देखील करणार आहेत. लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित आघाडी ही प्रभावीपणे आपल्या उमेदवारांचा प्रचार करत आहे आणि त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न आपण करणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या जे जे काही धोरण आहे त्या धोरणाच्या विरुद्ध बोलण्याचं काम प्रकाश आंबेडकर करतात आणि भारतीय जनता पार्टी आणि वंचित आघाडीमध्येच निवडणुका या होणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कारण जे काही दोन पक्ष आहेत, इंडिया आघाडी म्हणजे जे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे शिवसेना गट आणि भारतीय जनता पार्टी त्यांचे सहयोगी हे सर्व उच्चवर्गीयांचं प्रतिनिधित्व करणारं म्हणजे शोषण करणारे प्रस्थापितांचे पक्ष आहे. हे सामान्य माणसांच्या समस्यांबद्दल, योजनाबद्दल कुठल्याही प्रकारचं या निर्णय घेऊ शकत नाही. पण वंचित हा आंबेडकर विचारांचा, शोषितांचा पक्ष आहे आणि वंचित आघाडी ही दोन्ही आघाड्यांवर मात करणार आहे. म्हणून जनतेने मोठ्या संख्येने वंचितच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. बघूया प्रकाश आंबेडकरांचं आव्हान जनतेला पटतं का, रुचतं का, याबद्दल आपलंही म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.